मध्यरात्र झाली होती. रात्रीच्या एक ते दोनच्या आसपासचा टायमिंग झाला होता. रस्त्यावरती कुणीही नव्हतं. अंधार काळोख पडला होता आणि रात्रीचा प्रवास करणारी एका दुसरी वाहन फक्त रस्त्याने वागत होती. सिटी असल्यामुळं वर्दळ थोडीफार होती, परंतु पायी चालणारा व्यक्ती त्या रस्त्याला एकही दिसून येत नव्हता. कारण एक ते दोनचा टायमिंग म्हणजे गाढ झोपेमध्ये गाढ झोपेमध्ये असण्याचा टायमिंग. कोणताही व्यक्ती त्या टायमिंगमध्ये गाढ झोपेतच असतो आणि हे आपल्या सर्वांना माहिती आहे. अगदी एक ते दोनचा टायमिंग, अंधार पडलेला आणि तेवढ्या गाढ झोपेमध्ये त्याच रोडच्या आजूबाजूला राहणारी घरं म्हणजे एक गल्ली, त्या गल्लीचं नाव होतं समतानगर. समतानगर भागामध्ये रात्रीच्या वेळी अचानक किंचाळण्याचा आवाज कानावरती पडला. एकदा नाही, दोनदा नाही, तो वारंवार तो किंचाळण्याचा आवाज कानावर पडत होता. झोपीमध्ये विक्षेप येत होता. आज आपण पाहिलं तर प्राण्यांचे आवाज हे नैसर्गिक आवाज आपण वारंवार ऐकतोय, त्यापेक्षा एक आगळा वेगळाच आवाज तेथील स्थानिक नागरिकांच्या कानी पडत होता. झोपीमध्ये डिस्टर्ब येत होता, त्यांना राग अनावर झाला आणि त्या समतानगरमध्ये राहणारे स्थानिक ग्रामस्थ मध्यरात्री जसं जमल तसं एक एक उठून बाहेर रोडवरती आले. इतका विचित्र किंचाळण्याचा आवाज कशाचा येतोय पाहण्यासाठी. ज्या वेळेला बाहेर रोडवरती आले त्यावेळेला आसपास कुठेही काहीही दिसत नव्हतं, परंतु आवाज ज्या दिशेने येत होता त्या दिशेने तेथील नागरिक आरडाओरड न करता शांतपणे हळुवारपणे टॉर्च न लावता त्या आवाजाच्या दिशेने चालत निघाले. वेळ रात्रीची दीड दोनच्या आसपास. त्या आवाजाच्या दिशेने निघाले असता त्या ठिकाणी गुपचूप एका साईडला चोरून त्यांनी जे पाहिलं ते अंगावर शहारे आणणार होतं, संतापजनक होतं. त्यांनी घटनाक्रम पाहिला चोरून आणि सर्वांनी एका जुटीने मोबाईलमध्ये शूट मध्ये शूट केला, रेकॉर्ड केला तो व्हिडिओ. त्यांनी जे पाहिलं ते संतापजनक होतं, माणुसकीला काळीमा फासणार होतं. कारण मादी असणारा कुत्रा, ज्याला आपण गाव पातळी खेड्यापाड्यामध्ये त्याला कुत्री म्हणतो, त्या कुत्रीला एका पडक्या नाल्यामध्ये, म्हणजे तिथे की खंड, त्या ठिकाणी फक्त घाण असते अशा ठिकाणी कोरड असा खड्डा होता. त्या ठिकाणी त्या कुत्रीवरती एक तरुण अत्याचार करताना दिसून आला आणि अत्याचार करत असताना त्या कुत्रीवरती कुत्रीचा किंचाळण्याचा आवाज हा किळसवाणी होता. तोच आवाज त्यांच्या कानी पडला होता आणि त्यांनी तो आवाज मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्ड केला आणि तो व्हिडिओ रेकॉर्ड केल्यानंतर त्या तरुणाला बाहेर ओढलं रोडवरती आणि मध्यरात्री दोन वाजता त्याला जबर मारहाण करण्यात आली. ताबडतोब पुन्हा समतानगर पोलीस स्टेशनमध्ये फोन केला आणि त्या आरोपीला पोलिसांच्या स्वाधीन केलं. जो प्राण्यांवरती अत्याचार करणारा आरोपी होता त्याचं नाव आहे संजय यम गौड. संजय गौड हा रंगेहात पकडला होता प्राण्यांवरती अत्याचार करताना, माणुसकीला काळीमा फासताना. बेदम मारहाण नागरिकांनी केली. समतानगर पोलिसांनी त्याला घेऊन गेले, त्याच्यावर कठोर कारवाई केली, त्याच्यावर गुन्हा दाखल केला. पेटा इंडिया आणि ॲनिमल फाउंडेशनच्या संपूर्ण टीमने येऊन हा हे प्रकरण हाती घेतलं आणि त्यांच्या अंतर्गत तीनशे पंचवीस गुन्ह्याच्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. प्राण्यांवर अत्याचार करण्याच्या बाबतीत, मुक्या प्राण्यांवर अत्याचार करण्या करण्यासाठी त्याच्यावर कडक गुन्हा दाखल करण्यात आला. ॲनिमल फाउंडेशनच्या मंडळाने हा गुन्हा घेतला आणि दखल घेत त्या जखमी कुत्रीला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आणि हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी संपूर्ण मेडिकल चेकअप केलं, ट्रीटमेंट केली आणि पुढील दक्षता घेण्यासाठी त्या कुत्रीवर आज पुढील उपचार सुरू आहेत. सध्या कुत्री सुरक्षित आहे, तिच्यावर पुढील उपचार सुरू आहेत, डॉक्टरांच्या देखरेखीमध्ये आहेत. प्राण्यांचे जे फाउंडेशन आहेत, ॲनिमल फाउंडेशन, त्यांनी हे प्रकरण हाती घेतलेलं आपल्याला दिसून येतं. ही घटना घडली मुंबई येथील कांदिवली या परिसरामध्ये आणि इथूनच ही घटना समोर आली. व्हिडिओ देखील तुफान व्हायरल झाला. व्हिडिओ पाहिल्यानंतर संतापाची लाट उसळते आणि जनजीवन विस्कळीत होतं. इतकी विचित्र घटना आज मोबाईलमध्ये शूट झाली. आपण जर पाहिलं तर आज महिलांवर होणारे अत्याचार असतील, छोट्या छोट्या मुलांवर होणारे अत्याचार असतील, अनेक घटना आपण चित्रविचित्र घटना पाहतोय. कलियुगाचं रूप आपण किती भयंकर आहे कलियुग हे आपण दिवसेंदिवस पाहतोय. परंतु आज ही जर आपण क्राईम स्टोरी पाहिली आजची तर किती भयानक आहे हे तुम्हाला ऐकल्यावर समजलं असेल. आज मानसिकता कुठे चालली माणसाची, आज त्यांची बुद्धी कुठे आहे, त्यांचं अंतःकरण कुठे आहे, काय करतोय आपण समजायला भाग पडत नाही. सुरक्षित राहा, सावध राहा, सतर्क राहा. कलियुग भयानक आहे. या क्राईम स्टोरीबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आरोपी संजय एम गोडला कोणती शिक्षा भेटायला पाहिजे आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपल्या M M G news Marathi channel subscribe करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. रिअल मराठी क्राईम स्टोरीज पाहण्यासाठी चॅनल सोबत राहा. भेटूया पुढील latest today real Marathi crime story सोबत. तोपर्यंत धन्यवाद.